बेडकिहाळ येथे शिवपूजा, बिल्वार्चन व धार्मिक प्रबोधन कार्यक्रम. बेडकिहाळ येथील श्रीमती कुसुमावती मिर्जी महाविद्यालयाच्या सभागृहात धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजना BC trust Nippani विभाग 2च्या वतीने व प्रगतिबंधू स्वसहाय्य संघटना बेडकिहाळ विभाग यांच्या सहकार्याने शिवपूजा व सहस्त्र बिल्वार्चन तसेच धार्मिक प्रबोधन सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले हे होते, तर उद्घाटक म्हणून विठ्ठल सालियान, निर्देशक धर्मस्थळ ग्रामीण योजना ट्रस्ट चिक्कोडी हे होते. धार्मिक व्याख्याते म्हणून सुनील रजपूत धारवाड हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक श्रीमती हनुमव्वा भुताळे, सदलग्याचे सहाय्यक पोलीस SM Sanadi, Manju Nayak, Nipani योजना अधिकारी हे उपस्थित होते. याचबरोबर तालुका शौर्य संघटनेचे प्रमुख बाळासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. स्वागत पर्यवेक्षक सिद्धन्ना कट्टीकर यांनी केले. यावेळी उद्घाटक विठ्ठल सालियान म्हणाले, धर्मस्थळ संघाच्या माध्यमातून आपल्या धर्माच्या आचारांना बरोबर उत्तम संस्कार, उत्तम आचार, उत्तम विचार यांचा एक परिपाठ होत असून संघाच्या माध्यमातून आर्थिक सहकार्य बरोबर समाजातील गरजू लोकांनाही लाभ मिळत आहे. प्रमुख व्याख्याते सुनील रजपूत म्हणाले, आपली संस्कृती श्रेष्ठ व महान संस्कृती असून जगातील इतर देशांमध्ये आपल्या संस्कृतीचा आदर करण्यात येत आहे. आपल्या संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी आपणच कटिबद्ध राहावे. आपले गृहालय, विद्यालय व देवालय हीच खरी संस्काराची केंद्रस्थान आहेत. धर्माच्या आचारात महिलांची भूमिका महत्त्वाची आहे.
ಶಿವಲಿಂಗದ ಹತ್ರ ಅದು ಬಿದ್ದಿತ್ತಿ, ಅಲ್ಲೇ ಮುಟ್ಟಿತ್ತಿ. ನಿಮ್ಮ ಪೂಜೆ ಅಲ್ಲೇ ಮುಟ್ಟಿತು ಅಂತ ಅರ್ಥ. ನೀವು ಮಾಡಿದ ಪೂಜೆ, ನೀವು ಅರ್ಚಿಸಿದ ಬಿಲ್ವಾರ್ಚನೆ, ಸಹಸ್ರ ಬಿಲ್ವಾರ್ಚನೆಗಳ ಒಂದು ಬಿಲ್ವ ಪತ್ರೆ ಹೋಗಿ ಶಿವನ ಪಾದ ಸೇರಿತ್ತಿ, ನಿಮ್ಮ ಜೀವನ ಸಾರ್ಥಕ ಆಗೈತಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ರವ. ಯಾಕೆ ನಾನು ಧಾರ್ಮಿಕ ಸಭೆಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡೆ ಗೊತ್ತೇ ನಿಮ್ಗವ? ನಾವೆಲ್ಲ ಗದ್ದಲ ಮಾಡೋರೆ. ಜಾತ್ರೆ, ಹಬ್ಬ, ಹರಿದಿನ ಬಂತು ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಏನಂದ್ರೆ ಹೋಳಿಗೆ ಊಟ ಮಾಡಿ ತಿನ್ನೋದು ಬಿಟ್ರೆ ನಮ್ಗೇನು ಸಾಯೋ ಕಾಲಕ್ಕೆ ಅಂದೈತಲ್ಲ, ಹ್ಯಾಂಗ ಬಂಧುಗಳ್ ಎನಗಿಲ್ಲ, ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಸುಖವಿಲ್ಲ, ನಿಂದೆಯಲ್ಲಿ ನೊಂದೆನೈ ನೀರಜಾಕ್ಷ, ತಂದೆ ತಾಯಿಯು ನೀನೆ, ಬಂಧು ಬಳಗವು ನೀನೆ, ಎಂದೆಂದಿಗೂ ನಿನ್ನ ನಂಬಿದೆನು ಹರಿಯೇ. ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ.
ಯಾಕೆ ನಿಮ್ಮನ್ನ ಇವತ್ತು ಧಾರ್ಮಿಕ ಸಭೆಯೊಳಗೆ ಕುಂದಿರಿಸಿದ್ದೇನೆ ಅಂದ್ರ,
सकाळी शिवानंद स्वामी बेडकिहाळ यांच्या पौरोहित्याखाली आप्पासाहेब व पुष्पा निडसोशी यांच्या हस्ते शिवपूजा, अभिषेक, मंत्रपठणाबरोबर सहस्त्र बिल्वार्चन करण्यात आले. या कार्यक्रमात सुमारे 100च्या वर महिलांचा सहभाग होता. याप्रसंगी हनुमव्वा भुताळे म्हणाल्या, ब्रह्मा, विष्णू, महेश या देवांचे स्वरूप म्हणजे बिल्वपत्र असून आपण आपल्या संस्कृतीचा आदर करून आपले सण उत्सव वाढदिवस साजरे करावेत. महिलांचे आभरण म्हणजे आदर्शतेचे प्रतीक आहेत. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सनदी व बाळासाहेब शिंदे यांनी ही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी बेडकिहाळ शमनेवाडी येथील संघाच्या अध्यक्षा तसेच शौर्य संघटना प्रतिनिधी व स्वयंसेवक पदाधिकारी, सेवा प्रतिनिधी संघाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन धर्मस्थळ कृषी अधिकारी मंजुनाथ यांनी केले तर पर्यवेक्षक बंडे यांनी आभार मानले.